शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की थोडं पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंडच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. तसा महाराष्ट्रातला पाऊस आज कमी झाला आहे, तरी देखील रात्री स्थानिक वातावरणाचा परिणाम काही विभागात होणार आहे. मराठवाड्याच्या काही भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, मध्य महाराष्ट्रातही पाऊस होऊ शकतो स्थानिक स्वरूपाचा, परंतु त्याचा प्रभाव गेल्या दोन दिवसासारखा असणार नाही. आपण बघतो की पावसाचा जोर कमी होतोय. महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी झाला आहे. थोडा पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना आहे. रात्री देखील तेलंगणावर असलेलं क्षेत्र थोडं लातूर, धाराशिव किंवा नांदेड, परभणी, यवतमाळच्या काही भागात परिणाम करू शकतं. सध्या चंद्रपूर आणि यवतमाळच्या भागातही थोडं मेघगर्जना आहे. मान्सूनचा विड्रॉल मॅप तपासला असता आपल्या लक्षात येईल की काल बावीस तारखेला ज्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास झाला होता त्यामध्ये फारसा बदल झालेला नाही तेवीस तारखेला. त्यामुळे त्याच ठिकाणी दोन दिवस मान्सूनचा परतीचा प्रवास थांबलेला आहे. चोवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर मराठवाड्यामध्ये तीव्र पावसाचं क्षेत्र असू शकतं. मात्र मराठवाड्याच्या इतर भागात देखील स्थानिक क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे उशिरा रात्री. विदर्भातील पाऊस उघडला आहे, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, कोकणातला पाऊस उघडलेला आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाची फार शक्यता नाही आहे. विदर्भातील पाऊस पूर्णतः पंचवीस तारखेला आपल्याला उघडल्याचा अनुभव येईल. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र पावसाचं क्षेत्र जी एफ एसने पंचवीस तारखेला दाखवलं आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण पावसाळी क्षेत्र कमी होणार आहे. सव्वीस तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भागात पाऊस उघडलेलाच असणार आहे. मात्र मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात स्थानिक वातावरण प्रभावी होईल. सत्तावीस पासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे, कारण एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सक्रिय होण्याची शक्यता आहे. एका तीव्र कमी दाबाचा प्रभाव अतिवृष्टीच्या स्वरूपामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ निर्माण होण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेला आहे. याचा संपूर्ण महाराष्ट्रावर परिणाम एकोणतीसलाही जी एफ एसने दाखवला आहे.
जेफेच्या अंदाजानुसार तीस तारखेला देखील याचा महाराष्ट्रात तुफान परिणाम असणार आहे आणि अनेक भागात मुसळधार पाऊस होईल. थोडं दक्षिण कोकणामध्ये दोन दिवस याची तीव्रता राहण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. आपण एक तारखेला पुन्हा एक नवीन क्षेत्र विदर्भात सक्रिय होण्याची शक्यता बघतो. त्याचा परिणाम पूर्व आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात होण्याची शक्यता आहे. दुसरा कमी दाब देखील किंवा दुसरी चक्राकार स्थिती देखील तीव्र स्वरूपातली आहे. दोन तारखेला तिचा परिणाम संपूर्ण मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार आहे आणि हा देखील एक ढगफुटी सदृश्य पाऊस देऊ शकतो. शंभर ते दीडशे मिलीमीटर पावसाची क्षमता या दोन्ही कमी दाबांमध्ये आहे. दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव तीन तारखेपर्यंत मराठवाड्यावर राहण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यासाठी ही फार चांगली बातमी नाही आहे. मी जे अंदाज सांगतो त्यामध्ये अनेक मॉडेल असतात, त्यामुळे तुम्ही फक्त E C M W F model बघितलं तरी चालेल, कारण याचाच परिणाम महाराष्ट्रामध्ये होतो. जी एफ एस मॉडेलचा फार परिणाम दिसत नाही. त्यानंतर इतरही इमेजेस ह्या तात्पुरते असतात, परंतु E C M W F मॉडेलला महत्त्व द्या. उद्या महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण नाही, विरळ तुरळक काही भागात पाऊस होईल. पंचवीस तारखेला विशेष पाऊस नाही आहे. पूर्व विदर्भात एखादं पावसाळी क्षेत्र तयार होईल. सव्वीस तारखेला अंदाजात काही बदल नाही. विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातून पावसाला सुरुवात होईल. तीव्र कमीदाब महाराष्ट्राकडे येणार, हे यामध्ये अजून काही बदल नाही. सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण तीव्र पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. अतिवृष्टी अटळ आहे, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला या कमी दाबाचा प्रभाव पूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण तीव्रता ही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणावर असणार आहे. एकोणतीस तारखेला मात्र याचा प्रभाव कोकणात निघून जाईल किंवा अरबी समुद्रात सरकणार आहे. थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज आहे. तीस तारखेला कोकणात पाऊस आहेच आहे. उर्वरित महाराष्ट्रात फारसा जोर नाही. तीस तारखेचं वातावरण संपतं ना संपतो तोच आपल्याला पुन्हा एक तारखेचं नवीन वातावरण सक्रिय होण्याची शक्यता आहे. दोन तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, तीव्र स्वरूपाचा पाऊस नाही.
तीन तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसार जो दुसरा कमी दाब आहे त्याचा परिणाम मराठवाडा आणि विदर्भावर चार तारखेला सुरू होईल. हा देखील तीव्र स्वरूपाचाच कमी दाब आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण उत्तर कोकण या भागात याची तीव्र प्रणाली सक्रिय राहील. सहा तारखेला याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात असणार आहे. मात्र एक लक्षात घ्या, नंतर नव्याने कोणत्याही प्रकारची वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस सात तारखेला उघडणार आहे आणि बहुतांश भागात पूर्णतः सूर्यप्रकाशयुक्त उघडीप आपल्याला मिळणार आहे. मात्र आपण बघतो की जो मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रातून होणं अपेक्षित आहे सात तारखेपासून आठ तारखेपासून, त्याला जे उत्तर भारतामध्ये किंवा मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार झाले ती अडचण निर्माण करू शकते. आपण नेहमीच्या पद्धतीप्रमाणे जी विशाखापट्टणमजवळ चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे सत्तावीस तारखेला, त्याचा परिणाम महाराष्ट्रात होतो का याची खात्री दररोजच्या व्हिडिओमध्ये करतोय आणि तो ती चक्राकार स्थिती महाराष्ट्रावरून जाणारच आहे सत्तावीसला. अठ्ठावीसला कोकणात त्याचा परिणाम होणारच आहे. त्यामुळे मुंबईसह रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघरमध्ये याचा परिणाम जाणवणार आहे आपल्याला अठ्ठावीसला. महाराष्ट्रातला पाऊस तसा कमजोर व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की फिरून फिरून पालघर आणि मुंबईच्या परिसरामध्ये अठ्ठावीस एकोणतीस त्याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे. ही चक्राकार स्थिती संपते ना संपते तोच आपल्याला एक नवीन चक्राकार स्थिती पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होताना बघायला मिळते आणि तिचाही चार पाच तारखेला महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. आपण बघतो की पुन्हा एक नवीन चार पाच तारखेला एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर येते, जी म विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये, कारण थोडी उत्तरेकडून ती सरकत असल्यामुळे विदर्भाच्या, मराठवाड्यांच्या, त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात ती जास्त पाऊस देणार आहे. आपण सात तारखेपर्यंत जर एकत्रित अंदाज बघितला तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मुंबईचं अतिवृष्टी होणार म्हणजे होणार.
महाराष्ट्रामध्ये अतिशय किरकोळ परिस्थिती पावसाची आहे आज. फार भीतीदायक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण काही महाराष्ट्रामध्ये आज नाही आहे. त्यामुळे आज रात्री फार मोठी पावसाळी परिस्थिती कुठे निर्माण होणार नाही. गेले दोन तीन दिवस मुसळधार पाऊस मराठवाड्यात पडल्यामुळे एक भयभीत अशा प्रकारची परिस्थिती मराठवाड्यामध्ये आहे, परंतु तसं काही वातावरण आता नाही आहे. उद्या देखील चोवीस तारखेला फारसं वातावरण नाही आहे. तसं पंचवीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस होणार नाही. थोडं पूर्व विदर्भाकडून वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात होईल. पंचवीस तारखेला रात्री किंवा सव्वीस तारखेला पहाटेपासूनच पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात होईल. या तीव्र कमी दाबाचा प्रभाव हा सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा अगदी वाशिम, हिंगोली, परभणी, बीड या सर्व भागात, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत परिणाम जाणवायला सुरुवात होईल सव्वीस तारखेलाच. आणि पुढे पुढे हे वातावरण सत्तावीस तारखेला प्रभावीपणे महाराष्ट्रावर येईल. त्यामुळे महाराष्ट्रातील खूप जिल्ह्यांमध्ये, म्हणजे आता मी स्पष्टपणे सांगतो, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सांगली, सातारा, सोलापूर या भागात त्याचा मुख्य प्रभाव आहे. आपण बघतो की मुख्य प्रभाव सांगलीला तडाखा देणार आहे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरला तडाखा देणार आहे, पुणे आणि सातारा, अहिल्यानगरलाही त्याचा फटका बसणार आहे. आणि नंतर सत्तावीसला रात्री ते कोकणात म्हणजेच ठाणे, पालघर, मुंबई, रायगड आणि रत्नागिरीमध्ये उत्तरेला परिणाम करणार आहे. आणि याचा सर्वात केंद्रबिंदू हा मुंबई राहणार आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील काही, नवी मुंबईतील काही आणि खास करून मुंबईच्या आजूबाजूच्या उपनगरांमध्ये याचा खूप परिणाम होईल. जवळपास शंभर ते दीडशे दोनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस या दरम्यानच्या काळात होऊ शकतो. समुद्रात गेल्यानंतरही पुन्हा फिरून फिरून मुंबई आणि पालघर, ठाण्याच्या दरम्यान ते पाऊस देणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस एकोणतीस या भागामध्ये खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तीव्र पावसाची प्रणाली आहे, वादळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र आपल्याला एकोणतीस तीसला पाऊस कमी होतोय. वादळी परिस्थिती निघून गेली म्हणजे पाऊस उघडत नाही आहे, हेच तर मी सांगायचा प्रयत्न करतोय. कारण नवीन कमी दाब आणि पुढे गेलेल्या कमी दाबामध्ये ट्रप आहे आणि ही ट्रप लाईन महाराष्ट्रात पाऊस देते आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ एक तारखेलाही पाऊस आहे. दोन तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातला, दक्षिण मराठवाड्यातला पाऊस कमी होईल. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस राहणार आहे. मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडे पाऊस राहील. तीन तारखेला त्याच पद्धतीचं वातावरण आणि नवीन चक्राकार स्थिती जी येणार आहे ती थोडी विदर्भाच्या आणि विदर्भ आणि उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अशी सरकणार आहे. आपण अगदी तिचा लाईव्ह परिस्थिती बघतो तरी देखील आपण बघतो की लातूरसह बीड, परभणी, नांदेड या भागावरही त्याचा परिणाम होणारच आहे. कारण एकापाठी एक येणाऱ्या या सिस्टम पुन्हा पुन्हा त्याच भागावर परिणाम करताना आपल्याला दिसत आहे. आपण बघू याचाही परिणाम आपल्याला परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिवला होणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना. मात्र ही थोडी पूर्व नाशिककडून नाशिक विभागाकडे सरकण्याची शक्यता आहे पाच तारखेला. सहा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडेल आणि हे वातावरण उत्तरेला सरकणार आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात एकदम शांत अशा प्रकारची उघडीप दिसेल. नवीन कुठलीही सिस्टम सध्या बनण्याची शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातला पाऊस सहा तारखेपासूनच उघडल्याचा अनुभव येईल. सात तारखेला एकदम कडकडीत उघडीप आपल्याला सूर्यप्रकाशयुक्त बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला जरी नवीन पावसाळी वातावरण तयार झालं तरी ते फार प्रभावी किंवा फार नुकसानकारक मुसळधार स्वरूपाचं असणार नाही. त्यामुळे सध्या तरी कुठलेही संकेत उपसागरामध्ये नाही आहेत. दुसऱ्या ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पावसाची शक्यता राहणार आहे आणि नंतर मात्र पाऊस पूर्णतः उघडणार आहे. परंतु तसा दुसरा आठवडाही महाराष्ट्रात कमी पावसाचा राहणं अपेक्षित आहे. जर एखादी वादळी परिस्थिती निर्माण झाली तरच पाऊस पडेल, मात्र त्याची शक्यता सध्या तरी दूरदूरपर्यंत वाटत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.